TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल. TV Bulandsena news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात बुलंदसेना पार्टीचा दबदबा कायम आहे आणि हीच तयारी आता बुलंदसेना पार्टी करायला लागली आहे. त्याच निमित्ताने बदनापूर, जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या संपूर्ण तालुका आणि जिल्ह्यातल्या विधानसभेच्या ज्या संपूर्ण 15 जागा आहेत, 15 ते 14 या सर्व विधानसभेच्या सीटवरती बुलंदसेना पार्टी आता उमेदवार उभा करणार आहे. पानटपरीवाला, हॉटेलवाला, चहावाला, डॉक्टर, वकील, प्राध्यापक, कवी, लेखक, शेतकरी अशा प्रकारचे सामान्य कार्यकर्ते हे बुलंद सेनेचे विधानसभेचे उमेदवार असतील आणि सत्ताधारी विरोधकासमोर दे धक्का देत फाईट करायची तयारी सुरू केली. पक्षप्रमुख असलेले संतोष कोल्हे पाटील छत्रपती शिवरायांचे निष्ठावंत सपाईक आहेत. मराठा साम्राज्य एक आक्रमक अभ्यासू नेते आहेत आणि कोल्हे परिवारामध्ये एक मोठं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं आणि अभ्यासू आता नेतृत्व आहेच, याशिवाय त्यांची ताकदही खूप मोठी आहे. महाविकास आघाडीचे ते लोकप्रिय चेहरा आहेत. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी या नेते मंडळींनी आता वेळ वाया न घालता बुलंद सेनेला ताकद देण्याची गरज आहे. लोकसभेला जे काही त्यांना मदत करायची ती केलेली आहे, पण आता विधानसभेमध्ये आता आम्ही कोणाचं ऐकून घेणार नाही. आता त्यामुळंच लोकसभेमध्ये सुद्धा बुलंदसेना पार्टीला 7 ते 8 महाराष्ट्रामधून लोकसभेच्या सीट निवडून येण्याची दाट शक्यता आहे, ज्याच्यामध्ये बुलंद सेनेचा प्रभाव महाराष्ट्रात वाढणार आहे आणि अन्य राज्यात सुद्धा वाढणार आहे. 24 मे 2024, सुप्रभात न्यूज, TV Bulandsena number 1.
TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.